chalo Delhi, chalo Delhi, chalo Delhi हा नारा तुम्ही कुठेतरी इतिहासात ऐकला असेल आणि हा जो नारा आहे आजही तुम्हाला पाहायला मिळत आहे. याचं कारण काय आहे? सर्वात महत्त्वाचं कारण तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, कारण आपण विद्यार्थी आहोत, आपण शिक्षक आहोत, आपण समाज घडवतो. यामध्ये विद्यार्थी जो परीक्षेला जातो आणि परीक्षेला जात असताना तिथं त्याच्यासोबत कोणता गैरव्यवहार झाला, कोणती तांत्रिक अडचण आली, काही आलं तर त्या विद्यार्थ्यांनी आपल्या हक्काची मागणी करायची कुठं, या गोष्टीचा कधी विचार केला का तुम्ही? मग आज आपण महाराष्ट्रात असून दिल्लीमध्ये जे होत आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे समजून घ्या की भलेही ती दिल्ली असेल पण ते आहे भारतात, ओके. आणि भारतातला प्रत्येक व्यक्ती जे आहे, प्रत्येक विद्यार्थी आपला विद्यार्थी म्हणून आपण समजत आहे, ओके. आणि यामध्ये बघा, शिक्षक बी असेल, कुठलेही असतील, पण ते शिक्षक बी चांगलंच काम करत आहे, विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत आहे. मग यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी जे प्रोटेस्ट करत होते त्यांची काही गलती आहे का किंवा सिस्टीमची काही गलती आहे का, या सर्व बाबींवर आज आपण चर्चा करणार आहोत. मग संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तुमचं जे मत आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, हा जो नारा दिला होता चलो दिल्लीचा नारा, चलो दिल्लीचा नारा आझाद हिंद सेनेचा म्हणजे उद्देशून कोणी दिला होता, तर हा दिला होता सुभाषचंद्र बोस यांनी. हा नारा आपण पहिली बी ऐकलेला आहे आणि आजही हा नारा जो आहे वारंवार आपल्याला ऐकायला मिळत आहे. महत्त्वाची गोष्ट समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी कोणतीही पेन घेऊन किंवा मग कोणताही विषय घेऊन नाही आलो, तर हा महत्त्वाचा विषय आहे. मी तुम्हाला आज शिकवणार नाही, पण तुमच्याकडून काही माहिती मला पाहिजे. काय वाटते तुम्हाला की इथं कशा पद्धतीनं विद्यार्थी जे आहे प्रोटेस्ट करतात, शिक्षक प्रोटेस्ट करतात, मग हे आतंकवादी आहेत का? यांच्यावर जे लाठीचार्ज झाला हे योग्य आहे का? तुम्हाला जे वाटते ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकजा, ओके. माझं एक मत आहे की आता समजा कोणताही पेपर तुम्ही घेत असता तर तुम्हाला पेपरचा फॉर्म भरण्यापासून तर जाहिरात निघेपासून तुम्ही आतुरतेनं पहिलेपासून वाटच पाहत राहता, बरोबर आहे. कोणताही एक्झाम देत असताना तुम्ही त्याची वाट पाहत राहता. वाट पाहत असताना तुमच्याजवळ पैसा आहे नाही आहे, काही काही जणांजवळ तर पैसे पण नसतात फॉर्म भरत असताना. मग इथं विद्यार्थ्यांना बराचसा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागतो. मग कसे तसे ते फॉर्म भरतात. फॉर्म भरल्याच्या बाद राहतो एक साईडला, समजा राहतो कन्याकुमारीला आणि तिथे दिल्ली सेंटर म्हणजे ईस्ट आणि वेस्ट सेंटर, म्हणजे सेंटर बी आपल्या जिल्ह्यात आपल्याला भेटत नाही. आणि याच पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रात सुद्धा टी सी एस आणि I B P S paper conduct करत आहे. मग या पेपरमध्ये बऱ्याचशा विद्यार्थिनी जे आहे किंवा विद्यार्थी आहे, आता शिक्षक भरतीचे पेपर झालेले आहे, यामध्ये बऱ्याचशा महिलांना म्हणजे ज्यांचं बाळ लहान आहे त्यांना कुठलं तरी सेंटर दूरचं दिलेलं आहे. मग हे कितपत योग्य आहे? आपल्या जिल्ह्यात जर आपल्याला फॉर्म निवडायचा हक्क आहे, तीन तुम्ही ऑप्शन देता, त्या तीन ऑप्शनपैकी आपल्याला दुसरा कोणता जिल्हा देतो, यामध्ये आपल्याला किती वेळ लागतो या जायला, आपला खर्च किती होतो, या गोष्टीचा हे विचार कधी करतात का? नाही. मग काऊन नाही करत? कारण यामध्ये आपली बी चूक आहे थोडीफार, कारण आपण कधी आवाजच उठवत नाही ना कोणत्या गोष्टीबद्दल. आपलंही काम आहे आवाज उठवणं. मग क्रांती एकदाच होत असते आणि ही क्रांती तुम्हाला आज पाहायला मिळालेली आहे. सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी, माझा तर फुल सपोर्ट आहे त्यांना जे दिल्लीमध्ये प्रोटेस्ट करत होते किंवा करत आहेत, फुल सपोर्ट आहे, माझा वैयक्तिक सपोर्ट आहे. बाकी तुमचं मत तुम्हाला जसं वाटते. तर हे बघा, यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट ही झालेली आहे की शिक्षकांनी सांगितलं आम्ही शांततापूर्ण तिथं प्रोटेस्ट करत आहे, म्हणजे आंदोलन करत आहे आणि आम्ही शांततेनं आमच्या मागण्या तुमच्यासमोर ठेवतो. त्यामध्ये एक पोलीस अधिकारी म्हणतो, तुम्ही प्रेशर हँडल कधी केलं का म्हणते पोलिसाचं, वर्दी कधी घालून बघितली का? त्यावेळेस शिक्षक म्हणतात त्यांना की वर्दी तर मी दोन हजार सतराला सोडून दिली घालून, म्हणजे तर मग म्हणते तुम्ही वर्दी काऊन नाही घालून ठेवली, म्हणजे मर्द असते तर वर्दी घालून ठेवली असते असा शब्द वापरतो, मर्द असते तर तुम्ही वर्दी घालून ठेवली असती. तुम्हाला काय वाटते हे कितपत योग्य आहे बोलणं? म्हणजे तुम्ही शिक्षकांची मर्दानगी काढायला लागले. याचा अर्थ काय आहे, शिक्षक कुठं कमी पडा लागले तुम्हाला, तुम्हाला त्यांनी शिकवलं, तुम्ही तिथून अधिकारी झाले आणि आज अधिकारी होऊन तुम्ही त्या शिक्षकाला विसरा लागले. म्हणजे याच्यात तुमच्या संस्कार देणाऱ्याची मोठी गलती आहे. मी असं नाही म्हणत आहे की सर्वच पोलीसवाले खराब आहेत, काही लोक खूप चांगले आहेत, काही पोलीसवाले इतके चांगले आहेत की ते आज कावड यात्रेचे पाय पण धुतात आणि त्यांची सेवा सुद्धा करत आहेत. पण काही काही करप्ट जे आहेत किंवा मग ज्याला सेन्सच नाही आहे या गोष्टीचा की आपण काय बोलत आहोत, याच्यामध्ये त्यांची बरीचशी गलती आहे, है की नाही? मग कितपत तुम्हाला हे योग्य वाटते? आणि महत्त्वाची गोष्ट काय तर तिथं तांत्रिक अडचणी येतात, बरोबर आहे. तिथं जे तुम्ही ठेवता म्हणजेच तुमचे जे वेंडर वगैरे राहतात, खरं सांगा ते एज्युकेटेड राहतात, चांगल्या प्रशिक्षक म्हणजे त्यांचा प्रशिक्षण चांगलं राहते, किंवा मग तुम्हाला माहित नाही का आजकाल कसं राहते की नर्सपेक्षा म्हणजे डॉक्टरापेक्षा नर्सच जास्त ॲटिट्यूड दाखवा लागली हॉस्पिटलला गेल्यावर. तसं काम होते, एक तर बोलणं बरोबर नाही, योग्य पद्धतीने नाही.
पेपरच्या सेंटरवर तिथं विद्यार्थ्यांना एका बाउन्सरने मारलं होतं. म्हणजे हे बाउन्सरला मारायचा अधिकार कोणाला आहे, आहे की नाही? तुम्हाला समजून सांगता आलं असतं. काही बी गोष्टी असतात. आपल्या इथं पण बरेचसे विद्यार्थी पेपरला चुकतात. एक सेकंद जरी लेट झालं ना तर ते घेऊ शकत, म्हणजे एक एक मिनिटाचा बी फरक पडते इथं. खूप काही गोष्टी आहेत विद्यार्थी मित्रांनो सांगण्यासारख्या. आता बरं आहे, आपल्या महाराष्ट्रात बरेचसे पद जे आहे सरळ सेवेचे मार पद जे आहे ते एम पी एस सीकडे जाणार आहे आणि हे एम पी एस सीकडे गेल्याच्या बाद एम पी एस सीने बी याला चांगल्या पद्धतीनं कंडक्ट केलं पाहिजे, पेपर चांगले अरेंज केले पाहिजे, हीच आपली अपेक्षा आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की T C S I B P S असा पॅटर्न आहे, जे प्रश्न कोणते विचारतो त्यालाही माहीत नाही राहत. म्हणजे बघा, S S C G डीचा एक प्रश्न आला होता मागं, तुम्ही ते व्हिडिओ बी पाहिला असेल, व्हायरल लिंक आहे. त्याच्यामध्ये डीजेवाले बाबू या गाण्यावर कोण म्हणजे त्याला काय म्हणतो आपण डेब्यू केलं, अशा पद्धतीचा प्रश्न. हे प्रश्न आहेत, तुम्हाला काय वाटते असे प्रश्न विचारायला पाहिजे? बरं एक गोष्ट सांगा, आपण इतिहास सरळ सरळ गोष्ट सांगतो. शिक्षक भरतीचा पेपर पाहिला का? शिक्षक भरतीचा पेपर जो आहे I B P एसने घेतला होता आणि शिक्षक का इतिहास, भूगोल, विज्ञान, समाजशास्त्र, अर्थशास्त्र का शिकवत नाही का? त्यावर एक सुद्धा प्रश्न नव्हता. पण आपण कधी आवाजच नाही उचलत नाही या गोष्टीवर. आपल्याला वाटते I B P S घ्या लागली, काही प्रॉब्लेम नाही, घेऊ द्या ना. मग प्रॉपर तुम्ही अभ्यास द्या लागले, वेटेज ठेवा, वेटेजनुसार तुम्ही तिथं बरोबर प्रश्न विचारा, म्हणजे विद्यार्थ्यांना एक माहिती होईल की या पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारतात, बरोबर आहे की नाही? मग ह्या गोष्टी तुम्हाला तिथं कंडक्ट करायच्या आहेत. काय वाटते विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, हे कितपत योग्य आहे. चला आज याच्यावरच चर्चा करू आपण. एरी आपण रोजच चर्चा करायला लागलो, इतिहास, भूगोल, विज्ञान सर्व काही पाहायला लागलो, पण काय वाटते तुम्ही तर पाहिलेलंच असेल, आता रील तर सर्वच व्हायरल व्हायला लागल्या आणि सर्व जे शिक्षक आहे विद्यार्थ्यांसाठीच करायला लागले, स्वतःचा काहीही उद्देश नाही आहे. सर्व समजून घ्या. याच्यामध्ये काय आहे, विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शिक्षक सुद्धा लढत असतो, पण त्या शिक्षकांना सपोर्ट करण्याचं, त्या विद्यार्थ्यांना सपोर्ट करण्याचं काम आपलं बी आहे. तर मला असं वाटते की आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे मेसेज थ्रू, एक त्यांना बी एक सपोर्ट भेटल. भले आपण तिथं फिजिकली जाऊ शकत नाही, पण मेंटली जाऊ शकत नाही, पण आपण काही ना काहीतरी करू शकतो. आपला हक्क आहे, आपण हक्कानुसार आपण म्हणजेच त्यांना मदत बी करू शकतो किंवा मग आपण त्यांचं जसं की सपोर्ट बी करू शकतो. व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून ह्या पद्धतीने तुम्ही ट्रेंड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. तुम्हाला काय वाटते याबद्दल की हे कितपत योग्य आहे?
आणि शिक्षकांना उचलून जेलमध्ये टाकणं, चार चार तास कुठेही फिरवणं, अज्ञातवाससारखं ठेवणं, ह्या गोष्टी योग्य नाही आहे. हे कुठेतरी प्रॉब्लेम देत आहेत, बरोबर आहे की नाही? चला, कोण कोण आलेला आहे लाईव्ह, पटापट एकदा कमेंट सांगा, काय वाटते तुम्हाला या गोष्टीवर. आपली बी परीक्षा पॅटर्न जे आहे, आपला परीक्षा पॅटर्न तुम्हाला काय वाटते चेंज व्हायला पाहिजे की नाही? म्हणजे जसं की T C S I B P S कडे जे पॅटर्न आहे आपला आणि नॉर्मलायझेशन, मला एक सांगा, शिक्षक भरतीचा रिझल्ट जे आहे कधी लागणार होता? शिक्षक भरतीचा रिझल्ट अजून लागलेला नाही टेटचा. काऊन? नॉर्मलायझेशन सांगताना नॉर्मलायझेशन सांगतात, तांत्रिक अडचणी येत आहे ते सांगतात. तुम्हाला काय वाटतं याच्यात घोळ आहे? तुमचं वैयक्तिक मत सांगा. बरेचसे रिझल्ट जे आहे नियमानुसार आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या आत रिझल्ट लावावा लागतो, परंतु अजून बरेचसे दिवस झाले रिझल्ट लागलेला नाही आहे. काय वाटत आहे तुम्हाला? ओके, चला, आपापल्या पद्धतीनं तुम्हाला काय वाटते? मला तर हे वाटते की इथं काहीतरी गलत होत आहे. आणि ज्यांना कमेंट करता येत नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, ज्यांनाही कमेंट करायची आहे. चला, ओके, समजला असेल आजचा विषय काय होता आणि महत्त्वाची गोष्ट आहे. चलो, धन्यवाद स्टार बॉय. तुम्हाला काय वाटते या गोष्टीवर पटापट कमेंट करून सांगा मला, येस ऑर नो. त्या गोष्टी तुम्हाला वाटत नाही का कुठेतरी चुकत आहे आपल्या भारतात? कारण आपल्याला अधिकार दिलेला आहे संविधानानं, संविधानानं आपल्याला जीवन जगण्याचा. आप बरं एक सांगा, कायद्यापुढे समानता ह्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, खरंच समानता आहे का? मी वारंवार तुम्हाला लेक्चरमध्ये बी सांगत असतो, कायद्यापुढे समानता आपल्याला सांगतात, परंतु समानता नाही, अजूनही समानता नाही आहे. कोणासोबत कसं वागायचं हे अजूनही माहीत नाही आपल्याला, बरोबर आहे? चला ठीक आहे, आपला जो विषय होता इथं संपवू आपण आज आणि भेटूया आपण आपल्या लेक्चरमध्ये नंतर. धन्यवाद.